नमस्कार, मी हरीश. आपण पाहतात Amravati City News. मित्रांनो, भातकुली पोलीस ठाण्याच्या आशीर्वादाने परिसरात प्रत्येक गावात अवैध धंद्यांना ऊत आला आहे. अवैध दारू, लॉटरी, मटका, गुटखा, वाळू चोरी यासारखे अवैध धंदे खुलेआम मोठ्या प्रमाणात सुरू असून या प्रकरणी पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी लक्ष द्यावे अशी मागणी परिसरातील नागरिकातून होत आहे. भातकुली परिसरातील अनेक गावे अमरावतीपासून वीस ते पंचवीस किलोमीटर अंतरावर आहेत. त्यामुळे या परिसरात नेमके काय चालते हे वरिष्ठ अधिकाऱ्यांना बहुधा माहिती नसते. त्याचा गैरफायदा येथील पोलीस ठाण्यातील अधिकारी व कर्मचारी मित्रांनो घेत आहे. कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी या पोलिसांची नेमणूक शासनाने केली आहे. मात्र पोलिसांनी या बेकायदा व्यवसायाकडे पूर्ण दुर्लक्ष केले आहे. भातकुली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अनेक गावात अवैध धंदे जोमात सुरू आहे. दररोज लाखो रुपयाची उलाढाल या धंद्यातून होत आहे. सूत्रांनी मिळालेल्या माहितीनुसार पोलीस कर्मचारी या धंद्यावर चांगलेच नियंत्रण ठेवून आहे. मित्रांनो, या अवैध धंद्यावाल्याकडून महिन्याकाठी ठरलेली मलिदा वेळेत वसूल होत असल्याने कारवाई करण्यास भातकुली पोलिसांकडून टाळाटाळ होत आहे. मित्रांनो, याआधी परिसरात अवैध धंदे सुरू झाले की लगेच कारवाई व्हायची. आता मात्र भातकुली पोलीस ठाण्यातील नवीन पोलीस निरीक्षकसह सर्वच पोलीस कर्मचारी मुंग गिळून गप्प आहेत. याकडे पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी साहेबांनी वेळीच लक्ष देऊन या लाचखोर पोलिसांचा भांडाफोड करावे अशी मागणी परिसरातून होत आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसोबत. तोपर्यंत पाहत राहा Amravati City News.